श्रीराम. मित्रांनो, मकर राशीसाठी सोळा जूनपासून ते पंधरा जुलैपर्यंत काय भविष्य असू शकते हे आपण विविध ग्रहयोगांद्वारे जाणून घेऊया. चांगली गोष्ट अशी आहे मित्रांनो की रवी आणि बुध यांची युती होत आहे. त्याला शास्त्रामध्ये बुधा आदित्य योग असे म्हणतात आणि हा योग मिथुन राशीमध्ये तयार होत आहे. त्यामुळे व्यक्ती नेहमी कोणताही निर्णय घेताना बुद्धीचा जास्त वापर करेल किंवा विद्यार्थी असतील तर त्यांना नवीन कल्पना सुचतील. विद्यार्थ्यांना आणि विविध क्षेत्रातील मकर राशीच्या लोकांना हा काळ नक्कीच फलदायी असणार आहे. एक गोष्ट मान्य आहे मित्रांनो की सध्या मकर राशी ही साडेसातीच्या अंतिम टप्प्यातून जात आहे, तर हा रवी बुध योग जो आहे तो त्यांच्यासाठी नक्कीच लाभदायक असेल. त्याचबरोबर शुक्र आणि बुध यांची पण युती होणार आहे, तर ही तुमचे लाईफ पार्टनरबरोबर गोडवासुद्धा वाढवेल. आर्थिक लाभ होण्याची पण शक्यता इथं निर्माण झालेली आहे. नवीन मित्रमंडळीसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. थोडंसं व्यक्तिमत्व जे आहे हे शुक्र बुध युतीमुळे आकर्षक बनत असतं आणि तुम्ही आपल्या विचारांद्वारे व्यक्तींना आपल्याकडे आकर्षित करून घेऊ शकता. त्यामुळे तुमची काही अडकलेली जी कामं असतात तीसुद्धा सुटताना आपणास दिसून येतात. एक गोष्ट थोडीशी काळजी घेण्यासारखी आहे मित्रांनो, शनी आणि मंगळ यांचा द्वादश योग तयार होत आहे. याचा अर्थ असा आहे की शनीची तिसरी दृष्टी मंगळावर येत आहे, त्यामुळे यांच्या द्वादश योगामुळे काही नवीन आव्हाने तुमच्यासमोर येऊ शकतात. पण ही आव्हाने जी आहेत ही तुम्हाला अधिक सक्षम आणि अनुभवी बनवतील. धैर्याने आणि संयमाने जर आपण काम केलं मित्रांनो तर हा काळ आव्हानांचा फारसा काही अवघड नसेल, तुम्हाला यशही मिळेल. राहू आणि केतूचं जे गोचर आहे कन्या राशी आणि मीन राशीमधून थोडासा मानसिक तणाव आणि भ्रम निर्माण होऊ शकतो, पण त्यासाठी रवी बुध युती झालेली आहे, त्यामुळे ह्या तणावामधून तुम्हाला थोडाफार रिलीफ मिळेल. मानसिक शांतता आणि स्थिरता ठेवण्यावर थोडासा तुम्ही भर द्यावा. विशेष भविष्यवाणी अशी आहे मित्रांनो की जे व्यक्ती व्यवसाय करतात, व्यवसाय क्षेत्रामध्ये त्यांना थोड्याफार नवीन संधी मिळतील किंवा एक उमेद जागेल. ज्यांना कुठलीच संधी मिळत नाही त्यांना एक नवीन उमेद मिळेल, विचारांना दिशा मिळेल. व्यवसायात थोडेसे तुम्ही बदल करणं आवश्यक आहे. थोडासा वेगळ्या मार्गाने तुम्ही विचार करा, संयमाने आणि विचारपूर्वक पण निर्णय घ्या.
नवीन जर तुम्ही काही प्रोजेक्ट्स चालू करत असाल, नवीन प्रकल्प सुरुवात करत असाल तर हा काळयोग तुम्हाला योग्य आहे. नवीन तुमचे काही बिझनेस पार्टनर असतील त्यांचा पण तुम्ही शोध घेतला तरी चालेल. नवीन थोडं तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही आपल्या व्यवसायात करून घ्या, म्हणजे थोडेफार तुम्हाला व्यवसाय पुढे नेण्यास हातभार लागेल. आता हा भाग मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे मित्रांनो की शनी मंगळाचा हा द्वादश योग आहे, तो तुम्हाला अशा प्रकारे जर तुम्ही वैचारिकता ठेवली तर तुम्हाला वेगवेगळ्या आव्हानातून बाहेर काढतो. नोकरी जे करत आहेत त्यांना प्रगती होईल, थोडंसं वरिष्ठांकडून तुम्हाला प्रोत्साहन मिळेल बरं का. आणि नेहमी तुम्ही आपले कामांमध्ये उत्कृष्टता दाखवण्याचा प्रयत्न करताच. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारा, जर मिळत असतील तर त्याच्यामध्ये कोणतेही नकारात्मक विचार करू नका, तेच तुम्हाला पुढं तारणार आहेत. प्रमोशन मिळण्याची पण शक्यता तयार होते, कारण शनी मंगळ हा द्वादश योग जो आहे तो एक नवीन चॅलेंज तुमच्यासमोर उभा करतो आणि त्यातूनच तुमची प्रगती घडवून आणू शकतो. काही लोकांना विदेशी जाण्याची पण संधी मिळते, म्हणजे फॉरेन टूर्स असतील किंवा काही कंपनीच्या प्रोजेक्टसाठी कामानिमित्त तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. आरोग्याच्या बाबतीत मात्र थोडीशी सावधगिरी बाळगणे गरजेचं आहे. आहार आणि विश्रांती यावर तुम्ही लक्ष द्या मित्रांनो. मनशांतीसाठी ध्यान कराच किंवा नामस्मरण केलं तरी चालेल, आपले जे कोण सद्गुरू असतात त्यांच्या सल्ल्याप्रमाणे. प्रेम आणि संबंध जे असतात <clears throat> यामध्ये नक्कीच सुधारणा होईल. आपल्या जोडीदाराशी तुम्ही संवाद साधत जा वेळोवेळी, म्हणजे मानसिक ताण तुमचा कमी होईल मित्रांनो. आर्थिक लाभ होण्याची तर नक्कीच शक्यता आहे. खर्चावर फक्त थोडं नियंत्रण ठेवा. नव्या आर्थिक योजनांमध्ये तुम्ही नक्कीच गुंतवणूक करा मित्रांनो, कारण की आता साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे आणि रवी बुध युतीमुळे मला वाटतं चांगली बुद्धी तुम्हाला सुचेल. थोडक्यात असं आहे मित्रांनो की मकर राशीच्या व्यक्तींना या काळात संयम, शिस्त आणि धैर्याने काम करणे गरजेचं आहे. ग्रहस्थिती तर नक्कीच अनुकूल आहे, परंतु काही आव्हानही येऊ शकतात, त्यामुळे थोडं सकारात्मकतेने तुम्ही पुढं जाणं गरजेचं आहे. तर ह्या भाकितावरून मी तुमच्या आयुष्यातील विविध पैलूंवर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमचे काही प्रश्न, शंका असल्यास कमेंट्समध्ये आपण नक्की विचारा. मला जसा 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 वेळ मिळेल तसं तसं मी आपल्याला रिप्लाय देत राहीन. तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्की तुमच्या मकर राशीच्या मित्रांना शेअर करा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.